नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Karad नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांच्यासह भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवार पेठ येथे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत पदयात्रा काढण्यात आली. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांच्यासह भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत बुधवार पेठ येथे भाजपाच्या वतीनं पदयात्रा काढण्यात आली. कराड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा प्रयत्नशील असून भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांना तसेच भाजपाच्या उमेदवारांना कराडकर मतदारांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले म्हणाले. तर कराड शहराच्या विकासासाठी मी कटिबद्ध असून मतदारांचा देखील मला उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचं विनायक अण्णा पावसकर म्हणाले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मरून आज ताकदीनं कामाला सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत. घर टू घर पोचण्याची भूमिका ही आमच्या सगळ्या उमेदवारांनी घेतलेली आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा पावसकर साहेब यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक हुंबरा झिजवून माणसांच्या अडीअडचणी जाणून घेऊन लोकांच्या समस्या सोडवण्याची हमी प्रत्येक घरामध्ये जाऊन देण्याचं काम अण्णांच्या माध्यमातून होतंय. इतर सुद्धा सगळे उमेदवार ताकदीनं कामाला लागलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक वॉर्डमध्ये जागृतपणे मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम, आपलं कमळ घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे.
काल पृथ्वीराज चव्हाणांची पत्रकार परिषद झाली, ते पण तुमची लढत कुणाशी आहे खरी, शिवसेनेची आहे की काँग्रेसची आहे?
काल पहिल्यांदा स्पष्ट झालं की काँग्रेस पक्ष देखील निवडणुकीमध्ये उभा राहणार आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ठरेल की लढत नेमकी कुठल्या पक्षाबरोबर होईल. गाव भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. मलकापूरमध्ये तर 5 जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि तिथं देखील जनता सगळी भारतीय जनता पार्टीबरोबर आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. कराड शहर देखील ताकदीनं लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर उभं राहिलेलं आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सगळे वॉर्डमध्ये उभा असणारे देखील उमेदवार, प्रभागामध्ये उभे असलेले देखील उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील.
वातावरण फार चांगलं आहे.
जनतेमध्ये उत्साह आहे आणि ते मतात परिवर्तन 100% होणार अशी खात्री आहे. सुंदर कराड, पारदर्शक कराड आणि भ्रष्टाचारमुक्त कराड हे आमचा नाराच आहे. मतदारांचा प्रतिसाद फार चांगला आहे. काही ठिकाणी मतदार म्हणतात, अण्णा तुम्ही इकडे येऊ नका का, आम्ही कमळ बघून सगळीकडे मतदान करणार आहे. प्रत्येक वार्डामध्ये आम्ही कमळावरच शिक्का मारणार आहे.